कोल्हापूर जिल्हा करवीर तालुक्यातील वसगडे गावच्या उपसरपंचपदी प्रकाश भगवान कांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात सर्व सदस्य उपस्थित होते. लोकनियुक्त सरपंच योगिता बागडी यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पाडण्यात आली. उपसरपंच पदासाठी कांबळे यांचा एकमेव अर्ज असल्या आल्याने त्यांची उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड झाल्याची घोषणा ग्रामसेविका संगीता बिरंबोळे यांनी जाहीर केली. यावेळी त्यांना अनेकांनी शुभेच्छा दिल्या.
नाही, सध्या सुसज्ज असं ग्रामपंचायत म्हणजे आता आमदारांनी, महाडिक साहेबांनी एक पंचवीस लाखाचा निधी ग्रामपंचायतीसाठी इमारतीसाठी दिलेला आहे. ते लवकरच आम्ही आता निर्गती निर्लेखनला आम्ही आता इथं आहे ह्या जागेतच. हां, जुनी इमारत सोडवून आम्ही तिथं करणार आहे ते.
आज प्रकाशदादा यांची गेल्या ते दोन महिन्यापूर्वी शिल्पा कोळी यांची निवड झालेली होती. त्यांची निवड झाल्यानंतर त्या जो काही कालावधी ठरलेला होता त्यानंतर त्यांनी स्वराजीखुशीने त्यांचा राजीनामा आणून आमच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर आम्ही ठरवलं की दुसऱ्या माणसाला संधी द्यायची. तर आमचे प्रकाशदादा म्हणजे सगळ्यांचं सर्वानुमते ठरलं आणि त्यानंतर बिनविरोध निवड करण्यात आली प्रकाशदादांची.
आज जी ग्रामपंचायत जी बिनविरोध केली ही जवळजवळ आमच्या आता दोन हजार बावीसला ग्रामपंचायत इलेक्शन लागली होती. त्यानंतर आम्ही दोन्ही पार्टी बंटीसाहेब ग्रुप आणि मुन्ना महाडिक ग्रुप आम्ही एकत्र होऊन आम्ही ग्रामपंचायत कॉम्प्रोमाइज केली. त्या कॉम्प्रोमाइजमधून आजपर्यंतची विकासाची कामं दोन्हीकडनं व्यवस्थित होत आहेत. त्यामुळे सर्वांचा आता रोटेशन प्रमाणे करून त्यांना आता आपण एक मावती स डेप्युटी आपले कोळी मॅडम आणि नवीन जे आता नियुक्त झाले ते प्रकाश कांबळे यांच्या आता बिनविरोध सर्वांच्या मते आता सर्व नेते मंडळींच्या ते बिनविरोध करण्यात आले. त्यात सदस्यांच्या हस्ते पण त्यांचं बिनविरोध करण्यात आले आणि त्यांच्या इथून पुढच्या कामाला जे सहकार लागेल ते आमच्या सर्वांचा त्यांचा सहकार लागेल त्यांनाच. नाही विकास निधी काय अडचण सहसा येत नाही, पण काही थोडे अडचणी येतात, पण स्थानिक लेवलला थोडंसं किरकोळ अडचणी येतात, त्या आम्ही स्थानिक लेवलला संपूर्ण आम्ही विकासाची कामं आता बरीच आणली. आता आम्ही आता आमदार बंटी पाटील साहेबांच्या फंडातून आम्ही दोन कोटी एकोणतीस लाख गर्दी मंदिरला आणली. एक कोटी सव्वीस लाख रुपये आम्ही आता तळ्यासाठी नियोजन करून आणलेले फंड आणले आहेत. परत गावात अंतर्गत रस्ते काढले आहेत. अमोल महाडिकांच्या फंडातून सुद्धा आम्हाला एक लाख रुपयाचं पण मदत आपल्याला गर्दी मंदिरसाठी मिळालेली आहे. त्यामुळे बरीच विकासाची कामं पंचवीस पंधरामधले कामं ही जी आहे ती विकासाची कामं आम्ही पंचायतमार्फत आता जोरात चालू आहेत.
माझं नाव प्रकाश भगवान कांबळे, वसगडे गाव. आज उपसरपंचपदी माझी निवड झाली आहे. तर ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी मला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा आभार प्रथम मानतो. गावातील प्रमुख प्रश्न तसं बघितला तर आता कचरा कचरा नि निवारणचा आहे. रस्ता गटरी आता बऱ्यापैकी आपण आमदार फंडातून धरलेले आहेत. आता पण प ह्याची प पाईपलाईन योजनेचे जे त्यामुळे उकरलेले आहेत, त्यामुळे ते रस्ते खराब झाले आहेत. ते आता आपण ह्या आमदार फंडातून करत आहे.